नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका बी एम सी यांच्या अंतर्गत नगर अभियंता कनिष्ठ अभियंता पदासाठीची जी भरती प्रक्रिया आहे पाहू शकता. कनिष्ठ अभियंता स्थापत्य, दुय्यम अभियंता स्थापत्य या पदांसाठी जी भरती परीक्षा राबवण्यात येणार आहे, या परीक्षेची तारीख त्याचबरोबर प्रवेश परीक्षेचं प्रवेशपत्र उपलब्ध झालेलं आहे. ज्या उमेदवारांनी या भरती परीक्षेसाठी अर्ज केला होता ते उमेदवार अधिकृत जी लिंक देण्यात आलेली आहे I B P एसद्वारे, या लिंकद्वारे त्यांचं प्रवेशपत्र परीक्षेचं प्रवेशपत्र डाउनलोड करू शकतात. तर यानुसार पाहू शकता, बृहन्मुंबई महानगरपालिका नगर अभियंता मध्यवर्ती कार्यालय सूचनापत्रक आहे. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस अन्वयेच्या जाहिरातीनुसार बृहन्मुंबई महानगरपालिकेतील नगर अभियंता खात्याच्या आस्थापनेवरील विविध अभियांत्रिकी संवर्गातील सहाशे नव्वद रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याकरता येण घेण्यात येणाऱ्या ऑनलाईन परीक्षेचा कालावधी देण्यात आला होता. यामध्ये दुय्यम अभियंता यांत्रिकी आणि विद्युत नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी, कनिष्ठ अभियंता दोन मार्च, कनिष्ठ अभियंता स्थापत्य तीन आणि आठ मार्च आहे आणि दुय्यम अभियंता स्थापत्य नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येणार आहे. आता या परीक्षेसाठीचं जे प्रवेशपत्र आहे हे अधिकृत संकेतस्थळावर जारी झालं आहे. पाहू शकता, ही जी अधिकृत वेबसाईट आहे I B P एसद्वारे घेण्यात येणाऱ्या या भरती परीक्षेसाठीचं प्रवेशपत्र उमेदवार त्यांची I D आणि पासवर्ड टाकून डाउनलोड करू शकतात. तर अशा पद्धतीने ही महत्त्वाची अपडेट आलेली आहे. पाहू शकता, बी एम सी अंतर्गत जी लिपिक याच्यामध्ये दुय्यम अभियंता यांत्रिकी आणि विद्युत या पदासाठीची भरती परीक्षा नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येणार असून यासाठीचं प्रवेशपत्र उपलब्ध झालेलं आहे. बाकीच्या पदांसाठी सुद्धा लवकरच प्रवेशपत्र उपलब्ध करून दिले जाईल. या भरती परीक्षेच्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.